नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. पुढील 24 तासाचा अंदाज पाहूया. आत्ता सद्यस्थिती पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र, सातारा, पुणे ह्या साईडला थोडेसे पावसाचे ढग दिसत आहेत आणि तिकडे ठाणे या परिसरात सुद्धा पावसाचे ढग आहे. जळगाव हलका पाऊस दोन ते ढग विरून जातील. इकडे सोलापूर साईडला, सांगली साईडला वाऱ्याचं प्रमाण वाढलेलं दिसून येत आहे. कर्जत, करमाळा आणि जामखेड या परिसरात वाऱ्याचा वेग बऱ्यापैकी 50-60 किलोमीटर प्रति तास वाढलेला दिसून येत आहे. तिथून पुढे आता सोलापूरला एक द्रोणीय स्थिती निर्माण, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या साईडला एक द्रोणीय स्थिती निर्माण झालेली दिसत आहे आणि तिथं पाऊस काय नसणार आहे, परंतु वाऱ्याचा वेग आणि उष्ण वारे असणार आहे, ते वाहताना दिसणार, म्हणजे वाहताना जाणवणार आहेत. इकडे इंडी, जमखंडी परिसरात, सोलापूर परिसरात, कलबुर्गी परिसरात ही चक्राकार स्थिती निर्माण आज रात्रीतून होणार आहे. त्यावेळी सांगलीतून बागलकोट, गोकाक ह्या ठिकाणी विजापूर साईडला एक द्रोणी स्थिती निर्माण होईल. आज रात्र उष्ण असणार आहे. 28-30 सेंटीग्रेड सेल्सिअस तापमान आज रात्रीतून असणार आहे, त्यामुळे रात्री उष्णता भरपूर वाढणार आहे. आणि इकडे सोलापूरला सुद्धा, सांगलीला उष्णता जास्त आहे. साताऱ्याला आहे बऱ्यापैकी उष्णता, पण उष्णता भरपूर आहे. 10च्या सुमारास उद्या सकाळी सांगली, विजापूर, सोलापूर, अकलूज या परिसरात एक चक्राकार स्थिती निर्माण होईल. त्यामुळे उष्णतेची लाट आल्यासारखं वाटेल, उष्ण वारे आणि पुढे जाऊन त्याचं वादळी स्वरूप तयार होईल, पावसाचं स्वरूप तयार होईल. जागोजागी, संपूर्ण ठिकाणी नाही आहे, पण जागोजागी तयार होईल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, इकडं हुबळी ह्या परिसरात पावसाचे ढग निर्मिती व्हायला चालू होईल. पुढे 1च्या सुमारास हुबळी, गोव्या साईडला पाऊस पडताना बऱ्यापैकी चांगला मध्यम ते चांगला जोरदार पाऊस पडताना कर्नाटक भागात दिसून येईल. उष्णताचा अंदाज जर घ्यायला गेला तापमानाचा, तर उद्या उच्चांकी तापमान म्हणावे लागेल किंवा तापमान उष्णता वाढणार आहे. महाराष्ट्रात तापमान 40-42 सेंटीग्रेड तापमान सर्वत्र राहणार आहे. 43 सेंटीग्रेड तापमान ते 44 सेंटीग्रेड तापमान कर्नाटक साईडला असेल.
जळगाव, खंडाळा, अकोला, अमरावती ह्या भागात स्थानिक वातावरण निर्मिती होऊन पावसाला सुरुवात होईल. वादळी पाऊस असेल थोडा वेळ, गारपीटसुद्धा व्हायची शक्यता नाकारता येत नाही. बेळगाव परिसरात, सावंतवाडी, बेळगाव, निपाणी ह्या परिसरातसुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस असेल आणि तिथेही काहीसं गारपीट व्हायची शक्यता आहे. इकडे शिर्शीपर्यंत पावसाचा मंजल असेल, पाऊस सुरुवात असेल. इकडे लोणार, फलटण, बारामती आणि सावड ह्याही परिसरात, वाई परिसरात स्थानिक वातावरण निर्मिती व्हायची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. पाटण, कराड, इस्लामपूर ह्या भागातसुद्धा स्थानिक वातावरण निर्मिती होईल असं ते सांगत आहे. हायेरी, बेळगाव, खानापूर ह्याही भागात चांगला पाऊस पडेल असं हे मॉडेल दर्शवत आहे. आणि इकडे कुर्डी, दांडेली, रामनगर हे कर्नाटक साईडला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस संभवत आहे. वादळी वाऱ्यासकट पाऊस आहे. इकडे सांगली परिसरात पाहायला गेलं तर सांगलीला सुद्धा काही परिसरामध्ये कुरुंदवाड, कुडची, अथणी ह्या परिसरात स्थानिक वातावरण निर्मिती व्हायची शक्यता पण आहे. अहमदनगर, पैठण ह्याही भागात गर्जनासकट पाऊस पडेल. आणि पुढे जाऊन करमाळा, डाऊन, जामखेड ह्याही भागात करमाळ्याला पाऊस जोरात आहे. जामखेड, करमाळ्याला आणि गारपीट व्हायची ती सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. खामगाव, अकोल्याला सुद्धा गारपीट व्हायची शक्यता नाकारता येत नाही आहे. गारपीट होईल असा अंदाज आहे. इकडे जालना, माझगाव ह्याही परिसरात स्थानिक वातावरण बनेल आणि कडकडाटी म्हणजे थोड्या वेळासाठी पाऊस पडेल. जळगाव साईडला सुद्धा पाऊस असणार आहे. परत पुढे जाऊन पाहायला गेलं तर उद्याच्या भागात ही सर्व आहे. उद्याच्या भागात उत्तर भागातून जरा पाऊस, महाराष्ट्रातून उत्तर भागातून पाऊस जास्त जाणवतो. अकोला, अमरावती आणि अहमदनगर, बीड, लोणार, पुसाड ह्या भागात पाऊस उद्या क्वचित स्थानिक वातावरण बनून पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. पुणे साईडला पावसाचा जोर उद्या चांगला आहे. सातारा साईडला थोडासा आहे. सांगली परिसर पण थोडासा आहे पश्चिम बाजू आणि गोकाकला आणि हुबळी पट्ट्यात, शिर्शी पट्ट्यात पाऊस चांगला आहे उद्या. आणि ही एक मॉडेल दर्शवते की उत्तर महाराष्ट्र ते उत्तर भागात जरा पश्चिम बाजूला पाऊस चांगला आहे आणि इकडे दक्षिण कर्नाटकामध्ये आणि कर्नाटकची पश्चिम बाजू किनारपट्टीला पावसाची शक्यता जास्त वाटत आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेअर करत चला.